आत चला कुस्ती जोडण्यासाठी. हा हो बोला.
तात्या, तुमच्या काय सूचना आहेत ती सगळ्या पब्लिकला अगोदरच सांगा, म्हणजे पैलवानांची चिडाचिड होत नाही.
अगदी बरोबर आहे. हा बरोबर आहे. रिस्की कुस्ती आहे, कुस्ती रिस्की आहे आणि पंच तगडे पंच आहेत.
कुस्ती सगळ्या पंच कमिटीला विनंती आहे, पैलवान आपण थोडस खाली बसा, आम्हाला बी कुस्ती बघू द्या. ही बऱ्याचदा कुस्ती झाली पण थोडीशी वादग्रस्त कुस्ती झाली आहे धोत्रे सर, त्यामुळं आज याचा कांडका निर्णय करायचा या कुस्तीचा.
खाली बसा सगळे. हा बरोबर आहे.
कांडका म्हणजे कांडका.
गौतम शिंदे हात वरती करायचा. गौतम शिंदे शाबास आहे. मोईन पटेल हात वर करा. कुर्डवाडी कुस्ती सुरू झाली. वा वा.
आंबटच्या धोत्रे सर, आंबडगाव तसं बघितलं तर खूप छोटं गाव आहे, गाव दुष्काळी गाव आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज एक नंबरचं म्हणजे आतापर्यंतच्या कुस्त्यातलं सगळ्यात टॉपचं मैदान त्यांनी आज इथं पार पाडलंय.
बोला गाणं बोला.
आणि पंच कमिटीचे पैसे संपल्यानंतर वैयक्तिक कुस्त्या लावणाऱ्या सर्व ग्रामस्थांचं सुद्धा मनापासून आम्ही एक वस्ताद या नात्यानं आभार मानतो,
अगदी बरोबर. टाळ्या वाजवा की टाळ्या जरा जोरात.
कारण हे गाव खरोखर खूप छोटं गाव आहे. एवढ्या मोठ्या कुस्त्या म्हणजे जवळपास कुर्डूच्या मैदानासारखं मैदान वाटायला लागलं आज.
बरोबर आहे. धन्यवाद. पात्र आहे सर्वजण.
आमचा एक वार्ड ते तुमचं गाव आहे, बरोबर आहे, पण एक मोठा भाऊ एक छोटा भाऊ हे दोन्ही भाऊ मिळून चालते, ते एक एवढं लक्षात ठेवा. खऱ्या अर्थानं आंबडचं आज कुस्ती मैदान एक शोभनीय झालंय. ग्रामस्थांनी बी ज्यांनी ज्यांनी वर्गणी राहिली त्यांनी उद्या सकाळच्या नाही तर संध्याकाळी तमाशा बघायला मिळायचा नाही, कारण तुमची मूळ पर्वणीच तिकडे तमाशाकडे आहे. पण खऱ्या अर्थानं मर्दुमकी जपणं करायची गरज आहे आणि मर्दुमकी जपण्याचं काम आज पंच कमिटीनं त्यांच्या सर्व ग्रामपंचायत सहकारी सदस्य असतील, सरपंच उपसरपंच असतील, बाकीचे इतर विविध दूध संस्थेचे चेअरमन असतील, सगळ्यांनी ही परंपरा जोपासली. अतिशय चांगल्या पद्धतीचं सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे, म्हणून ह्या कुस्त्या अशा चांगल्या पद्धतीने होत आहेत. पुढच्या वर्षी सुद्धा अशीच एका गोंगड्यावरती सगळेजण बसा आणि चांगल्या पद्धतीचं कुस्ती मैदान करावे अशी आमची अपेक्षा आहे.
शबास, टाळ्या वाजवा सर्वजण, टाळ्या.
पैलवान पडली
कुस्तीतले जाणकार आणि महाराष्ट्रामध्ये एक उत्कृष्ट वस्ताद म्हणून प्रसिद्ध आहे माजी झेडपी सदस्य अण्णासाहेब ढाणे कुर्डू, धन्यवादास पात्र आहे.
त्या साईडला.
बोला. पालवेची कुस्ती आली का? पालवे बलवान, पालवे आलाय की? पालवे आलेला आहे. कोणाचा कुस्ती आहे पालवे? करंडे आडनाव आहे का? करंडे आणि पालवे अशी कुस्ती होणार आहे. अंगद कदम, संदीप गाडे, शंकर खाडे, शंकर खांडे का? हा, आणि उमेश काका इंगळे, तुमचं बी नाव आहे.
पहिलवान कडाला आल्यावर जोर नाही दावायचा मध्ये मध्ये.
कुस्ती लागते पुढच्या. अमित जगदाळे दुसरा पुकार आणि पृथ्वीराज खडके दुसरा पुकार. आले ठीक आहे, चालू आहे.
माझं म्हणणं आहे थोडस थांबावं धोत्रे वस्ताद, 2 मिनिटं ऐका.
पालवे आणि शेंडे चालू आहे कुस्ती. हा चालू करा, बोला की.
ही कुस्ती वादग्रस्त कुस्ती आहे, गेले 2 वेळा 2 मैदान झालेली आहे.
हा थांबा जरा मग. ही कुस्ती पोहोचवायची होती अगोदर,
या कुस्तीत कुठं अडकून काय होऊ नये, या कुस्तीसाठी एवढं पटांगण राहू द्या.
बरोबर आहे.
एवढी कुस्ती झाल्यावर बाकीच्या कुस्त्या लावून नंतर बाकीच्या 2 नंबर आणि 1 नंबरच्या कुस्त्या लावून. गौतम शिंदे शिवनेरी सराव करतोय आता सध्याला.
शिवनेरी तालीम अकलूज, कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा गौतम शिंदे, काळ्या लांगेतला एक अस्सल हिरा. आणि हम भी कुछ कम नहीं तेरा तो दम नाही म्हणणारा लाल लांगेतला मोईन पटेल कुर्डवाडी, 51 गदीचे मालक असलम काजी यांचा पठ्ठा आणि भातसाय जाईल तिथं विजय होणारे पोरं समोरासमोर भिडली, डोक्याला डोकं भिडलं, डोक्यातल्या विचारांना कुस्तीला प्रारंभ आहे. हिम्मत है मर्दा तो मदत खुदा. कुस्ती करा, दोघांना सूचना आहे.
कुस्ती करा समज. हो हो, वा, टाळ्या बाजू की टाळ्या. मारामारीचा फळ हा नाही.
पैलवानांनो, कुस्ती करायची, असा राग व्यक्त करायचा नाही.
डावपेच मध्ये राग व्यक्त करा. डाव करा, डाव.
डावपेच मध्ये अतिशय चांगलं लढताय, असंच लढा. मैत्रीपूर्वक लढत झाली पाहिजे.
पाटकुलची गाडी निघाली पैलवान, गाडीकडे चला. मंडप डेकोरेशनचे मालक राजीव पाटील यांचं देखील अभिनंदन आहे. उत्कृष्ट साऊंड सिस्टीम आहे. रोहित पाटील ट्रॅक्टरवाले त्यांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. हो, शबास.
धोत्रे सर, काय कुस्ती चालली हो.
घर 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 घर.
टाळ्या पाहिजे त्याला, टाळ्या.
Not only but also टाळ्या होते की टाळ्या. शबास आहे. ह्याला म्हणतात कुस्ती. अंगात असेल मस्ती तर जमेल कुस्ती.
पैसे फिटले हो आंबडकरांचे.
दाणे वस्ताद, कुस्त्या तुम्ही जोडल्या, तुमचं कौतुक आहे. बाजारातला अस्सल माल तुम्हाला माहिती आहे, म्हणून तर कुस्त्या तुम्ही जोडल्या एवढ्या खट्ट आणि काटा.
धोत्रे सर कुस्त्या खट जोडण्याची शपथच घेतली आहे. त्यामुळे बाकीचं काय नाही.
बरोबर आहे. वा.
आपल्याकडे नुरट्या कुस्त्यावाल्याने यायचंच नाही. चेअरमनचं अभिनंदन आणि स्पॉन्सरशिप <laughs> बसलेतले वेळ झाला चेअरमन साहेब.
जिंकणाऱ्या सुधीर वस्ताद गाडे यांच्याकडून कुस्ती करायला त्या पैलवानला किती? 500. बरोबर आहे. 100ला काय होत ना मोठे पैलवान. 500 रुपये. कुस्ती जिंकल्या त्या पैलवानला 500. शाबास. पुढची काय रे भाई? हालत की कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते. टूटते तारे आसमां से मगर जमीन पर गिरा नहीं करते. गिरते हैं दरिया समुंदर में बड़े शौक से, मगर समुंदर कभी दरिया में गिरा नहीं करते.
आणि
शाबास. संपलेला कुस्तीमध्ये मोईन पटेल विजय झाला.
आज
कुस्ती सम्राट असलम काजी यांचा पठ्ठा. टाळ्या वाजवा की टाळ्या.
मोईन पटेलने इतिहास रचला.
वा.